सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. आज मी तुम्हाला बाळूमामांच्या काळातील अशीच एक कहाणी सांगणार आहे, ती म्हणजे खोट्या शब्दाचे मोठे प्रायचित. खोटे बोलल्यानंतर या खोटी शपथ घेतल्यानंतर त्याचे वाईट परिणाम हे होणारच. एकदा बाळूमामा दहावीस धनगराचा मंडळीचा बकरी एकत्र घेऊन बेळगाव भागात गेले. प्रवासात रस्त्याने जाताना चाळीस पन्नास बाबळीच्या झाडाचे शेंडे या धनगरांनी तोडले. पंधरा ते वीस किलोमीटर दूर बकरी गेली. संध्याकाळी त्या गावच्या शेतकऱ्यांनी बाबळीच्या झाडाची अवस्था पाहिली. बकऱ्याच्या अनुरोधाने ते शेतकरी सूर्योदयापूर्वी या धनगर मंडळींजवळ आले. शेतकरी म्हणाले, आमची झाडे कोणी तोडली? खरे बोलाल तर आम्ही गप्प राहू. तुम्ही झाडे तोडली नसेल आमच्या गावच्या देवाचा अंगारा, तुमचा भंडारा व मेंढ्यांची लेंडी तुमच्यासमोर आम्ही ठेवतो. तुम्ही शपथेवर सांगा. सर्वजण बायका मुलांचा खरं बोला. धनगर मंडळांनी विचार केला की आपण खरे बोलू तर स्पष्ट गुन्हेगार ठरू, मग आपल्यालाही शिक्षा करतील. यामुळे सर्व धनगरांनी खोटे बोलायचे ठरवून खोटी शपथ घेतली. यावेळी मामा एकटेच बकऱ्यांकडे बसले होते. शेवटी शेवटी शेतकऱ्यांनी बाळूमामांना बोलवले. खोटी शपथ करणे मामांना अजिबात पसंत नव्हते, पण त्यांचा नाईलाज होता. मामांनी स्वतः देवाची खोटी शपथ घेतली. आलेले शेतकरी परत गेले. त्या दिवशी दुपारी बारानंतर बिराटीतील एक लहान मुलगी आजारी पडली. तिला ताप भरला, डोके भयंकर दुखू लागले. संध्याकाळी ती मरण पावली. ही वार्ता मामांना सांगितली. मामांनी आपल्या डोक्याच्या फेट्याला दोन गाठी मारल्या, अंगठ्याला एक तिडा दिला व पटका धरून बसले. सकाळी मृत झालेली मुलगी झोपेतून उठावे त्याप्रमाणे उठली. तिने जांभई दिली, परंतु मामांनी पटक्याची गाठ सैल केली आणि ती मुलगी कायमची मरून पडली. खोट्या शपथेच्या या प्रसंगानंतर मामांनी म्हटले होते, नाही तुम्ही सगळ्यांनी खोट्या शपथा घेतल्या, आता धोका तर होणारच ना, म्हणजेच वाईट परिणाम हे घडणारच, असे मामांनी सांगितले होते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टच करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हा सगळ्यांना ही कहाणी समजेल.